नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धोंदलगाव येथे कृषी विभागाने घेतली मक्का शेतीशाळा.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग आत्मा या योजनेअंतर्गत मक्का पीक शेती शाळा धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे घेण्यात आली.
मक्का या पिकाबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र गांधेली येथील कीड व रोग तज्ज्ञ शास्त्रज्ञ श्री तुषार चव्हाण यांनी शेतकरी मका पिकावर येणारे कीड रोगाबद्दल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दीपक कुचेकर, कृषी सहाय्यक धोंदलगाव यांनी केले. श्री प्रसाद शिंदे यांनी आत्मा योजनेबद्दल माहिती दिली. पाणी फाउंडेशनचे ट्रेनर श्री बाळू चव्हाण यांनी पाणी फाउंडेशन व गट शेतीबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमास गावातील शेतकरी राजेंद्र जिवरक, कचरू जिवरक, आबराव वैद्य, संतोष दळे, किरण वाघ, काकासाहेब वाघ, अशोक तुरकणे, शिवाजी जाधव, गणेश वाकळे, मनोज वाकळे, राहुल पानसरे, राहुल तुरकणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. indianews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.